नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. 2025-26 राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून सुरू होणार आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार 10 मार्च रोजी अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करणार आहेत. 3 मार्च ते 21 मार्च दरम्यानच्या कालावधीत हे अधिवेशन होणार आहे. राज्यात महायुती सरकार सत्तेत आल्यानंतरचा हा पहिला पूर्ण अर्थसंकल्प असल्यानं कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद महायुती सरकारच्या अर्थसंकल्पात केली जाईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. मग शेतकऱ्यांच्या या अर्थसंकल्पाकडून काय अपेक्षा आहेत, अधिवेशनाच्या 13 दिवसात काय होणार आहे याचीच माहिती आजच्या the Agrowon शोमधून आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला आपण विधिमंडळाचं कामकाज कसं चालणार आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी पुरवण्या मागण्या ह्या मांडल्या जातील. पुरवणी मागण्यांवर 2 दिवस चर्चा झाल्यानंतर पुरवण्या मागण्या मंजुरीसाठी सभागृहासमोर ठेवण्यात येणार आहेत. तर अधिवेशनात 2 दिवस सर्वसाधारण चर्चेसाठी ठेवण्यात आलेले आहेत. तसंच विभागनिहाय मागण्यांवरील चर्चेसाठी 5 दिवसांचा कालावधी देण्यात आला आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधिमंडळाची संयुक्त बैठक होईल. या बैठकीत राज्यपाल अभिभाषण करतील. या अभिभाषणावरती 2 दिवस चर्चा होईल. तर 7 मार्च रोजी पुरवणी विनियोजन मांडण्यात येईल. तर 10 मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार विधिमंडळात सादर करतील. 3 आठवड्याच्या अधिवेशनात 13 दिवस विधिमंडळाचं कामकाज होणार आहे. 8 आणि 9 मार्च रोजी सुट्टी आहे. दुसऱ्या आठवड्यात 14, 15 आणि 16 मार्चला अधिवेशनाला सुट्टी असेल. त्यानंतर 17 ते 21च्या दरम्यान विभागनिहाय मागण्यांवर विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात चर्चा करण्यात येईल. तर शासकीय कामकाजही होईल. एकूण 3 आठवडे चालणाऱ्या या अधिवेशनात शेतकरी कर्जमाफी, सोयाबीन, कापूस आणि तूर खरेदीवरून विरोधक आक्रमक पवित्रा घेण्याची शक्यता आहे. तर तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या काळातील 1 रुपयातील पीक विमा योजनेतील गैरव्यवहार, डीबीटीला बगल देऊन कृषी निविष्ठांची खरेदी यावरून विधिमंडळाच्या या अधिवेशनात वातावरण चांगलंच तापण्याची शक्यता आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी राज्यभरात जोर धरती आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पवार मात्र टोलवाटोलवीची उत्तरं देऊन वेळ मारून नेत आहेत. त्यामुळं विरोधक मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनात सत्ताधाऱ्यांवर या विषयांवरून कुरघोडी करण्याच्या तयारीत आहेत. त्यात निवडणुकांपूर्वी महायुती सरकारनं दिलेल्या आश्वासनाच्या अपूर्तीवरूनही खडाजंगी होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. खरं म्हणजे केंद्रीय अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांच्या पदरात निराशा पडल्यानंतर आता राज्य अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतुदीची अपेक्षा आहे. राज्यातील सिंचन प्रकल्प रखडून पडलेली आहेत. दरवर्षी अर्थसंकल्पात सिंचनासाठी विविध घोषणा केल्या जातात, परंतु अद्यापही ना सिंचनाखालील क्षेत्र वाढलं ना सिंचन प्रकल्प पूर्ण झाले. दुसरीकडे राज्यातील शेतकऱ्यांचे विविध योजनांचे अनुदान निधीविना रखडून पडलेले आहेत. त्यामुळं लाभार्थी शेतकरी प्रतीक्षा करतायत. तर हवामान बदलानं डोकं वर काढलंय, परंतु त्यावरही ठोस पावलं उचलली जात नाहीयेत. त्यामुळं शेतकऱ्यांना मोठा फटका सहन करावा लागतोय.
कृषी विद्यापीठं आणि कृषी विज्ञान केंद्र, त्यासोबतच संशोधन संस्थांची मनुष्यबळ आणि निधीच्या अभावी अवस्था अधिकच वाईट होऊ लागली आहे. त्यामुळे संशोधनाची चाकं गाळात रुतून बसली आहेत. दीर्घकालीन धोरणांसोबतच अल्पकालीन धोरणांच्या दिशेनंही त्यामुळे राज्य सरकारला पाऊल टाकण्याची संधी आहे. राज्यातील कापूस, सोयाबीनसह सर्व पिकांना अपेक्षित दर मिळत नाही आहेत. अनेक पिकांचे भाव तर हे हमीभावाच्या खालीच आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची मात्र चहूबाजूने आर्थिक कोंडी झाली आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारनं कर्जमाफी करावी, तसंच सोयाबीन कापसाला भावांतर द्यावं, तर तुरीची हमीभाव खरेदी करून ती वाढवून बोनसही जाहीर करावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अर्थात राज्याची आर्थिक अवस्था तोळामास असल्यानं कर्जमाफीला टाळाटाळ केली जाते आहे, हेही तितकंच खरं आहे. शेतकऱ्यांचं नुकसान करणारे निर्णय राज्य सरकार घेणार नाही अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. परंतु सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे शेतकरी मात्र पुरते जेरीस आलेत. त्यामुळे उत्पादन खर्चही वसूल होत नाही. परिणामी राज्य सरकारनं सोयाबीन, कापूस आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. आता हिशोबाचे पक्के असलेले उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना दिलासा देतील का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.